आमदार नारायण कुचे यांना मंत्रिपद देण्यात यावा कार्यकर्त्यांच्या वतीने अशी मागणी जोर धरत आहे. बदनापूर अंबड मतदारसंघाला या 10 वर्षात विकासाच्या बाबतीत मुख्य प्रवाहात आणण्याचे काम आमदार नारायण कुचे यांनी निरंतरपणे केले आहे. त्यांनी केलेल्या विकासाची पावती म्हणून मतदारसंघातील मतदारांनी त्यांना तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्याने निवडून दिले आहे. दरम्यान त्यांची प्रशासकीय पकड अत्यंत मजबूत आहे. त्यांना मंत्रिपद मिळाल्यास विकासाची गती निश्चितच वाढेल आणि विकासाच्या बाबतीत भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही असे भाजपा कार्यकर्ते गोरख रसाळ यांनी सांगितले व पुढे बोलताना त्यांनी आमदार नारायण कुचे यांना मंत्रिपद देण्यात यावी अशी मागणी केली आहे.
बदनापूर शहराच्या वतीने बालाजी मंदिर येथे महाआरतीचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्याप्रसंगी सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष व पदाधिकारी, बदनापूर शहर खेड्यातील शहरातील कार्यकर्ते, सन्माननीय आमदार नारायण कुचे तिसऱ्यांदा हॅट्रिक मारलेली आहे. 45,500 मतांनी ते निवडून आलेले आहेत. मी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती करतो, सन्माननीय आमदार नारायण कुचे यांना मंत्री करण्यात यावे व बदनापूर शहराचा विकास होण्यासाठी त्याला मंत्रिपद द्यावे.